श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ महाराज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अंकिता आपले स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिखित नामस्मरण म्हणजे काय त्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता ह्या लिखित नामस्मरणाचा अर्थ बघा, याचा अर्थ तर नावातच आहे. तर ज्याप्रमाणे आपण अकरा माळी जपाचं नामस्मरण करतो किंवा कोणी एक माळ जपाचं नामस्मरण करतो, तर आता आपल्याला लिखित नामस्मरण आता हे कसं करायचं किंवा कोणी करायचं आणि कधी करायचं, कुठे करायचं ते आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हे लिखित नामस्मरण कोणीही करू शकतं. अगदी आईवडील, भाऊ बहीण, नणंदीर, सासूसासरे, मुलगा मुलगी, वृद्धबाई असे आपण कोणीही हे नामस्मरण करू शकतो. आता जेव्हा आपण हे बघा माळीचं नामस्मरण करतो, सगळ्यांनाच माहिती आहे, कारण सगळेच आपण एक माळ असू द्या किंवा अकरा माळ जप असू द्या, आपण सगळेच करतो. पण तुम्ही कधी म्हणजे असं बघितलं आहे का, ऑब्झर्व केलं आहे का, की आपण माळीचं नामस्मरण करताना आपल्या मनात असंख्य विचार येतात आणि ते आपल्याला एवढे परेशान करतात की आपण मग आपलं मन इकडे तिकडे असं भटकत राहतं. जे म्हणजे आपल्याला काही आठवू नये ते पण गोष्टी आपल्याला त्या वेळेमध्ये सगळ्या आठवू लागतात. तर ते तुम्हालाही होत असेल आणि मला तर होतच होतं. मलाही हे मलाही हा अनुभव आहे. जेव्हा मी नामस्मरण करते एक माळी जपचा किंवा अकरा माळी जपचा, मलाही असंच होतं. असंख्य विचार माझ्या डोक्यात येतात आणि ते माझ्याशी गप्पा मारू लागतात आणि माझं मन इकडे तिकडे भटकतं आणि परत मनाला असं सावरून जवळ आणावं लागतं. पण जेव्हा आपण हे लिखित नामस्मरण करतो तेव्हा आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपला त्या लिहिण्यावर असतो, लिखाणावर असतो. आपलं मन इकडे तिकडे भटकत नाही. त्या शब्दांवर, श्री स्वामी समर्थ या अक्षरावर, या शब्दावर आपलं मन कॉन्सन्ट्रेट होतं. बट जेव्हा आपण ते माळीचं जप करतो तेव्हा आपलं मन इकडे तिकडे भटकत राहतं. पण जेव्हा आपण लिखित नामस्मरण करतो तेव्हा आपलं सगळं मन एकाग्रचित्त होतं, आपलं मन स्थिर राहतं आणि आपलं सगळं मन, आपलं सगळं लक्ष त्या लिखाणाकडे जातं. तर बघा, जेव्हा आपलं मन स्थिर असतं, जेव्हा आपलं मन स्थिर राहतं तेव्हा आपण कोणतेही निर्णय घ्यायला सक्षम असतो आणि आपल्या आयुष्यात काही काही पण अडचणी येत नाहीत आणि आपले सर्व रस्ते आपोआप मोकळे होतात. हे या लिखित नामस्मरणाचा खूप मोठा फायदा आहे. ह्याचा अजून एक मोठा फायदा आहे, तो म्हणजे बघा, मी तुम्हाला एक उदाहरणार्थ समजून सांगते. आता घरातील स्त्री स्वयंपाक करताना, तो म्हणजे स्वयंपाक करताना ती असं एकाग्र होऊन स्वयंपाक करते की तो कसा छान होईल किंवा आजची भाजी कशी छान होईल आणि ती सगळ्यांना कशी आवडेल, ती ह्याचा मनोमन विचार करते आणि तो पूर्ण करण्याचा प्रयत्न देखील करते.
आता ती जेव्हा स्वयंपाक बनवत असते किंवा एखादी भाजी बनवत असते, ती एवढ्या प्रेमाने बनवत असते आणि जेव्हा ती ते प्रेम त्या जेवणात उतरवते तेव्हा नक्कीच घरातील माणसेही त्या स्त्रीचं भरभरून कौतुक करतात आणि तेव्हा त्या स्त्रीलाही तेवढाच आनंद होतो. तसेच काही आपल्या महाराजांबद्दल आहे. आता बघा, जसे जसे आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं आपण जसं जसं हे नाव लिहित जाऊ तसं आपण प्रेम भावनेने हे नाव लिहित जाऊ. म्हणजे आपल्याला मनात तेवढेच म्हणजे बाबा मी महाराजांची सेवा करत आहे, कारण महाराज म्हणले तर सर्वांच्याच मनात आदर आहे, कारण महाराजांचे अनुभव एवढे आलेले आहेत सगळ्यांना की महाराजांना कोणीच विसरू शकत नाही. तर जसे जसे आपण हे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाव लिहित जाऊ तसे तसे आपली या भक्ताची हाक स्वामीपर्यंत नक्कीच पोचते आणि स्वामींना जेव्हा या भक्ताची हाक पोचेल तसे स्वामींनाही हा भक्त प्रिय होईल. आणि स्वामींना जेव्हा आपण आवडतो तर ही गोष्ट काही साधीसुधी नाही आहे की हे बघा, आपल्याला देव आवडणं ही गोष्ट साधी आहे, पण देवाला आपण आवडणं ही गोष्ट खूप मौल्यवान आहे. आणि जसे मी पहिला उदाहरणार्थ साम समजून सांगितलं की आपण जेव्हा भाजी बनवतो, स्वयंपाक बनवतो, तसं समोरचं आपलं भरभरून जेव्हा कौतुक करतो तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. तसंच काही ह्याच्यापेक्षा दुप्पट परीने जेव्हा स्वामींना आपण आवडायला लागतो तेव्हा ही गोष्ट म्हणजे खूप मौल्यवान आहे. आता माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला, पण खूप मौल्यवान गोष्ट आहे. आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपल्या मनात कोणतेही विचार न येता आपलं मन स्थिर राहील. तर त्यासाठी आपल्याला लिखित नामस्मरण करावं लागेल. आता हे लिखित नामस्मरण कसे करायचे? आता काय, आता आपल्याला एक वही घ्यायची आहे. तर आपल्याला लिखित नामस्मरणाची एक पुस्तिका मिळते, तर ती आपल्याला अक्कलकोटामध्ये मिळ मिळून जाईल ती पुस्तिका, नाही तर आपण ऑनलाईन पण मागवू शकतो. बट आता जर तुम्हाला ऑनलाईन नाही मिळाली किंवा तुम्हाला अक्कलकोटातून मागवणं शक्य नाही झालं तर तुम्ही आपली साधी वहीसुद्धा घेऊ शकता. तुम्ही फुलस्केप वही घेऊ शकता किंवा छोटी शंभर पाणी किंवा दोनशे पाणी पण तुम्ही वही घेऊ शकता. आणि जी ही लिखित नामस्मरणाची पुस्तिका जी मिळते ऑनलाईन म्हणा किंवा अक्कलकोटामध्ये, तर त्याच्यामध्ये काय असतं एक बेनिफिट म्हणजे त्यात सगळे कॉलम वगैरे आखलेले असतात, असं म्हणजे व्यवस्थित असतं ती पुस्तिका. तर आपण पण तसं कॉलम आखून आपण आपल्या घरात वहीमध्ये पण आपण तयार करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर बघा तुम्ही अशी आपली दिवाळीची वही असते तर अशी बुक पण तुम्ही बनवू शकता किंवा आपली घरातली अशी वही तरी बनवू शकता तुम्ही. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, ज्या दिवशी म्हणजे ज्या दिवसापासून तुम्ही हे नामस्मरण करणार आहे लिखित नामस्मरण, त्या दिवसाची डेट टाकायची आहे तुम्हाला. आणि नंतर तुम्हाला आता हे एक पेज आहे, तर ह्या पेजमध्ये तुम्हाला दोन कॉलम आखून घ्यायचे. हे बघा, असे दोन कॉलम म्हणजे एक आणि दोन असा कॉलम आखून घ्यायचा आहे आणि तुम्हाला नामस्मरण नाम लिहायला चालू करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. आणि आपण जेव्हा हे लिहितो तर आपल्याला हे म्हणत म्हणत लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तर आपल्याला म्हणत म्हणत लिहायचं आहे. तर तुम्ही मनातल्या मनात म्हणत लिहिलं तरी चालेल. तर चला मग आजच ह्या लिखित नामस्मरणाला सुरुवात करू. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तर महाराज, माझ्याकडून अशीच सेवा घडू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.